दे, दे। मी राहुल देवणे नेक्सा कंपनीचा प्रतिनिधी आज आपण नांदेड जिल्ह्यातील भाटेगाव तालुका हदगाव जिल्हा नांदेड या शिवारात आलेलो आहे श्री रामदास शिंदे पाटील यांच्या शेतात तर त्यांनी आपल्या हळदीला सुरुवातीपासून नेक्सा कंपनीचे ग्रेड वापरलेले आहेत जे की अठ्ठावीस अठ्ठावीसपासून पासून चौदा अठ्ठेचाळीस बेचाळीस सत्तेचाळीस पाच पंधरा नेक्स्ट स्टार किटकॅट तर त्यांना त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ त्या की आपल्या प्रोडक्टचा अनुभव कशा पद्धतीने आला तर राम राम काम तर आपण सुरुवातीपासून जे नेक्सा कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत तर त्याबद्दल शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता काय सांगितलं पूर्ण टोटल म्हणजे चौदा आठ म्हणजे अठ्ठावीस अठ्ठावीस नेक्स्ट स्टार चौदा अठ्ठेचाळीस दहा तीस तीस ओके किअर ड्रिप पाच पंचावन्न पंधरा ओके आणि बेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस ओके okay. आणि सुद्धा तुमचा म्हणजे हे आहे बरं म्हणजे सेकंडरी आहे ओके okay. ते सुद्धा वापरलं आपण पूर्ण टोटल अडीच किलोचे आणि दुसरं कुठलंही त्याचं वापरलं ठीक आहे तुम्हाला याबद्दल रिझल्ट काय वाटतं आहे नंबर एक आहे रिझल्ट नंबर एक तिसरी दुसरी रिझल्ट बरं बहत्तर बर। तासात रिझल्ट येणार म्हणजे बहात्तर तासात तुम्हाला रिझल्ट दिसले सगळ्या बहात्तर तासात रिझल्ट येणार तीन दिवसाला रिझल्ट बरं बरं बाकी शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही मी तर सांगणार की बाबा पन्नास किलोचे खत आहे पंचवीस किलोचे वापरण्यापेक्षाही अडीच किलोचे खत फार चांगले आहेत म्हणजे किंवा फॉर्म मध्ये ओके ओके तर शेतकरी बांधवांनो जे की आपण नेक्सा कंपनीचे प्रोडक्ट बघतो सगळे प्रोडक्ट हे आपले जे आहेत ते सोडियम आणि क्लोरीन फ्री आहेत तुम्हाला ते पॅकेटवर सुद्धा लिहून येते सोडियम आणि क्लोरीन फ्री त्यामुळे काय होईल आपल्या जमिनीची हेल्थ आणि प्लांटची हेल्थ हे दोन्ही पण चांगल्या राहतील आणि पिकाला चांगले अन्नद्रव्याचा सप्लाय होईल आता तुम्ही या प्लॉटची कंडिशन बघू शकता की कशा प्रकारे आहे की की आपण सर्व ग्रेड गेलेले आहेत आणि खाली जर बघत असाल तर फुटव्याची संख्या आणि जाडी बघू शकता हे फुटवा फुटवा या प्रकारे झालेली आहे तर अतिउत्तम आता रिझल्ट आपल्याला दिसून येतो दर्शे तर आपल्यासोबत काही प्रत्यक्षदर्श आलेले आहेत प्लॉट पाहण्यासाठी तर त्यांच्याकडून आपण विचारून घेऊ किंवा तुम्हाला याच्यामध्ये काय फरक दिसला तर सर तुमचं नाव सांगा आणि मी प्रशांत शिंदे पाटील आज आम्ही रामदास शिंदे पाटील यांच्या शेतामध्ये प्लॉट विजिटसाठी नेक्झा कंपनीच्या प्रतिनिधीसोबत आलो असतं प्लॉटमध्ये जे प्लॉटची जे कंडिशन आहे ते बाकी प्लॉटपेक्षा उत्कृष्ट आहे त्याचं कारण असं आहे की स्टंप मदर बोर्ड प्लांट आणि ज्याची फुटव्याची साईज सेम आहे पाण्याची जी ग्रीनरीची आहे आणि साईज पूर्ण प्लांटची हे एक नंबर आणि युनिफॉर्म शेटिंगमध्ये बसलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्लॉटमध्ये बेसल डोस वगळता बाकी टोटल जे खतं टाकले आहेत वॉटर शोडवर ते पूर्णपणे नेक्झाचे वापरलेले आहेत आणि नेक्झाच्या रिझल्ट बहात्तर तासाच्या आतमध्ये आलेले असल्यामुळं शेतकरी समाधानी आणि इतर शेतकऱ्यांनी नेक्झा वापरायला काहीच हरकत नाही कारण इथं प्र स्वतः शेतकरी उपलब्ध आहेत आणि त्यामुळे त्यांचा रिझल्ट पाहता समाधानी असावे शेतकरी शेतकऱ्यांनी नेत ने जा वापरायला हरकत नाही दे